नमस्कार, मी सुजाता, Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लहान मुलं जर मोबाईलशिवाय जेवण करत नसतील तर अशा काही आपण पाच टिप्स आणि अशा काही पाच ॲक्टिव्हिटीज आपण बघणार आहोत की बाळ हे जेवताना मोबाईल घेणार नाही. आणि जर ह्या टिप्स जर तुम्ही रेग्युलरली फॉलो केल्या तर बाळ हे मोबाईलशिवाय जेवण करेल, ही माझी गॅरंटी आहे. कारण की ज्या ह्या टिप्स आहेत ते मी माझ्या बाळाबरोबरती नऊ महिन्याच्या असल्यापासून, म्हणजे बाळा माझा आता अडीच वर्षाचा आहे, तर सात ते आठ नऊ महिन्याचा असल्यापासून तिच्यावरती मी ह्या टिप्स फॉलो केलेल्या आहेत. ह्या ॲक्टिव्हिटीज जेवताना मी तिच्याबरोबर केलेल्या आहेत. आत्ता ती अडीच वर्षाची आहे तरी पण आता तिला जेवताना मोबाईल बघायची अजिबात सवय नाही. तिचा स्क्रीन टाइम हा काहीच नाहीये. तर मी ह्या काही टिप्स फॉलो केलेल्या आहेत, अशा काही तिच्याबरोबर ॲक्टिव्हिटीज केलेल्या आहेत. ह्याच ॲक्टिव्हिटीज आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुमचं बाळ हे सात महिन्याचं असेल, आठ महिन्याचं असेल, बारा महिन्याचं असेल किंवा बारा तेरा महिन्यापासून तर अडीच ते तीन चार वर्षापर्यंतचं बाळ असेल आणि बाळ हे मोबाईलशिवाय जेवणच करत नसेल तर ह्या टिप्स बाळाबरोबर नक्की फॉलो करा. जास्त जरी बाळाला मोबाईलची सवय लागलेली असेल, जर तुम्ही ह्या टिप्स थोड्या थोड्या करून थोडे थोडे दिवस जर ते फॉलो केल्या तर तुमच्या बाळाचा जेवण करत असतानाचा पूर्णपणे मोबाईल हा सुटून जाईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. परंतु जर त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर कोणी नवीन आई-बाबा झालेले असेल, ज्यांचं बाळ आता सात आठ महिन्याचं आहे, त्यांची जेवणाची जर्नी म्हणजे सॉलिड फूड जर स्टार्ट झालेले असेल तर त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. जर ह्या टिप्स मी माझ्या मुलीबरोबर, मी माझ्या स्वतःच्या टिप्स आहे, माझ्या स्वतःच्या ॲक्टिव्हिटीज आहे, ह्या ॲक्टिव्हिटीज मी तिच्याबरोबर केलेल्या आहे आणि त्याचा ती ह्या ॲक्टिव्हिटीज केल्यामुळे तिचा स्क्रीन टाईम हा पूर्णपणे झिरो आहे. त्यामुळे हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. परंतु त्याआधी एक मी इन्फॉर्मेशन, एक माहिती, माझा एक एक्सपिरियन्स तुम्हाला सांगते की मी भरपूर वेळेस बघितलेले आहे माझ्या बाळाबरोबरचे जे बाळ म्हणजे आमच्या घरामध्ये जे बाळ जन्माला आले आहेत त्यांच्या त्या आयांचं मी भरपूर बघितलेलं आहे की डोक्याचं टेन्शन कमी करण्यासाठी म्हणजे पटक्यात बाळाने जेवण करावं म्हणून पटक्यात जेवण करावं म्हणून पटक्यात मोबाईल लावून दिला, टी व्ही लावून दिला की बाळ लगेच जेवण करतं. एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल, बाळ हे शांतपणे कधीच जेवण करू शकत नाही. कारण की लहान मुलं जे असतात आठ नऊ महिन्याचे मुलं तर दोन तीन चार वर्षापर्यंतचे जवळजवळ आता माझं मूल माझी माझी मुलगी आता अडीच वर्षाची आहे तर अडीच वर्षापर्यंत मी तिचं निरीक्षण केलेलं आहे की सतत त्यांना ॲक्टिव्हिटीज हवी असते, सतत त्यांचा ब्रेन हा कुठेतरी एंगेज हवा असतो, ते शांत बसू शकत नाही. कुठलेही बाळ हे शांतपणे जेवण करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या की मोबाईल देऊन बाळाला जेवण भरवणं, आपले एफर्ट्स कमी करणं, मोबाईल दिला की बाळ पटापट पटापट खातं, ही सवय लागते की जितका वेळ आई जेवण भरवते ना तितकाच वेळेस आई फक्त आपल्याला मोबाईल देते. म्हणून बाळ काय करतं, कंटिन्युअस मोबाईल बघतं आणि बाळाला भूक हे म्हणजे बाळाचं पोट भरले हे बाळाला समजतच नाही. म्हणून जितका खाईल, जितका खाता येईल, जितका खाता येईल तितकं खाता येईल. आई पण तेवढी भरवत असते की बाळाला सिग्नलच भेटत नाही की आपलं जेवण झालं, कारण की बाळाचं माइंड पूर्णपणे मोबाईलमध्ये असतं.
आणि जास्त वेळ खाल्ल्यामुळे मग बाळाची डायजेस्टिव्ह सिस्टम ही पूर्णपणे खराब होते. मग बाळ हे दिवसभर सारखं सारखं शी करणं, सारखं सारखं आजारी पडणं हे चालू असतं. त्याच्यामुळे मी ज्या काही ॲक्टिव्हिटीज पुढं सांगणार आहे त्या ॲक्टिव्हिटीज बाळाला द्या, त्या ॲक्टिव्हिटीज बाळाबरोबर करा आणि मग बाळाला जेवायला भरवा. नंबर वन आपण बघणार आहोत. त्याची पहिली टिप माझी अशी आहे की जर तुम्ही जेवण करताना मोबाईल बघताय, तुम्ही जेवण करताना जर टी व्ही बघताय तर आजच हे बंद करा. कारण की ह्या ज्या मी ॲक्टिव्हिटीज पुढे सांगणार आहे त्या ॲक्टिव्हिटीज करून जरी बाळाचा मोबाईल जरी सुटला, परंतु जर बाळ हे अडीच तीन वर्षाचा झाला तर बाळ तुमचं छोटं आहे, नऊ आठ नऊ महिन्याचं, तुम्हाला असं वाटतं बाळाला काय कळतंय आपण टी व्ही बघताना जेवण करतोय, पण बाळाला ही तुमच्याकडे बघूनच सवय लागते. त्याच्यामुळं आधी तुम्ही मोबाईल खाली ठेवा आणि मग बाळाला ही बिना स्क्रीन टाईमची, बिना मोबाईलची सवय सवय लावा. कारण की बाळ हे मोबाईल बघायला हे आपल्यामुळं शिकत असतं. हे मी माझ्या एक्सपिरियन्सवरनं सांगते की आपण तुम्हालाही हा एक्सपिरियन्स येईल. आता तुमचं बाळ जर आठ नऊ महिन्याचं असेल तर तुम्हाला हे एक्सपिरियन्स येईल. बाळ ज्या काही ॲक्टिव्हिटी जे शिकतं ना ते सगळ्या आपल्या मुवमेंटवरून शिकतं, जे आपलंच रिफ्लेक्शन त्याच्यामध्ये दिसत असतं. पुढे तुम्ही बघाल जे तुम्ही करताय तेच बाळ ते ॲक्टिव्हिटी करत असतं. त्याच्यामुळं पहिली माझी टीप आहे की पहिला तुम्ही मोबाईल बंद करायचा, बिना मोबाईलशिवाय तुम्ही जेवण करायचं. आणि जर बाळ नऊ महिन्याचं असेल तर तुम्ही जेवायला घ्यायचं बाळाला आणि तुम्ही तुम्ही स्वतः ज्यावेळेस जेवता ना त्यावेळेस बाळाला चार चार एक एक थोडं थोडासा घास हे भरवायचा. अगदी मी माझ्या बाळाला ज्यावेळेस बाळ हे सहा महिन्याचं होतं, सात आठ महिन्याचं होतं, तरी पण मी जर पिठलं भाकर खात असेल तर तिला चाटायला द्यायची. पण पिठलं भाकर केलेलं असेल तर मी तिला आठ नऊ महिन्याची असेल तर थोडं थोडं चाटायला द्यायची, माझ्याबरोबर तिला चाटायला द्यायची. तर ती पूर्णपणे मी कसं जेवण करते हे पूर्णपणे ती निरीक्षण करायची. मी चहा कशी पिते, पाणी कशी पिते.
संत सेवालाल महाराजांचे समाधीस्थळ आणि दिव्य ट्रस्टचे पीठाधीश्वर तसंच बंजारा समाजाचे धर्मगुरू म्हणून वरळीचे महंत कबीरदास महाराज यांनी सूत्र स्वीकारले.
ज्यावेळेस ती आठ नऊ महिन्याची होती तेव्हापासून ती मला पूर्णपणे ऑब्झर्व करत होती. त्याच्यामुळे मी तिचा माझा स्क्रीन टाईम म्हणजे मी जेवताना मोबाईल बघायचा तो मी पूर्णपणे कमी केला.
संत सेवालाल महाराजांच्या सातव्या पिढीतील महंत नामदेव महाराजांना उदक तलाव जबाबदारीतून मुक्त करण्यात आले.
मोबाईल किंवा टी व्ही बघायची जेवताना तो मी माझा पूर्णपणे बंद करा.
भाविक तळासाठी वरळीचे धर्मपीठाचे गावकरी नामदेव महाराजांचे थोरले चिरंजीव महंत कबीरदास महाराज यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले.
आपल्या बाळासाठी आपण एवढं करू करू शकतो, कारण की आता हे खूप वाढलंय. जर तुम्ही तुमच्या बाळाचा स्क्रीन टाईम हे कमी केला नाही तर तुमच्या बाळाची ब्रेनमधल्या ज्या क्रिएटिव्हिटी ॲक्टिव्हिटीज असतात त्या पूर्णपणे बंद होतील.
बंजारा समाजाचे नवे धर्मगुरू म्हणून महंत कबीरदास महाराज यांची विधिवत होमहवन आणि पूजा अर्चनातून घोषणा करण्यात आली.
माझ्या मुलीच्या मी भरपूर ॲक्टिव्हिटीज मी माझ्या चॅनलवरती टाकत असते.
नामदेव.
मी लहानपणापासून हे तिच्या ज्यावेळेस ती सात आठ महिन्याची होती त्यावेळेसच मी काही ॲक्टिव्हिटी गेम तिच्या समोर दिले, त्याच्यामुळे तिचा ब्रेन सुद्धा ॲक्टिव्हिटी गेम झाला. ती कुठेही जरी गेली, जरी तिच्या त्या ॲक्टिव्हिटी गेम नसले, कुठेही जरी गेली म्हणजे अगदी स्वयंपाकघरात असली तर ती भांड्यांबरोबर ॲक्टिव्हिटी करत असते, काहीतरी क्रिएटिव्ह बघत असते. तिच्या ब्रेननी तिच्या ब्रेननी ती ॲक्टिव्हिटी डेव्हलप करत असते. मी फक्त एक ते दीड ते दोन वर्ष तिच्याबरोबर एफर्ट घेतले, जास्तीत जास्त नाही, मी तर म्हणेल सात आठ महिनेच. सहा महिन्यापर्यंत तर बाळ ब्रेस्ट फिडिंग करत असतं. सहा महिन्यापासून तर एक वर्ष फक्त मी तिच्याबरोबर एफर्ट्स घेतले आणि मला त्याचा आता इतका फायदा होतोय की ती बिना मोबाईलशिवाय बिना टी व्हीशिवाय जेवण करते. आणि मेन म्हणजे मी जर स्वयंपाक करत असेल तर स्वयंपाक करत असताना सुद्धा मी तिला टी व्ही लावून दिलाय, मग मी स्वयंपाक करते, धुणं धुते, असं नाही आहे. माझी पण न्यूक्लिअर फॅमिली आहे, आम्ही दोघंच आहे, तरी पण मला एकटीलाच तिला सांभाळायला लागतं, तरी पण ती माझं काम करून ती ती स्वतःच्या स्वतःच्या ॲक्टिव्हिटी आता ती करत असते. आता ती अडीच वर्षाची आहे. अशा ॲक्टिव्हिटीज मी माझ्या चॅनलवरती टाकत असते, त्याच्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तिच्या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला भरपूर बघायला भेटते. पहिली ॲक्टिव्हिटी आणि पहिली टीप म्हणजे काय, जर तुमचं बाळ आता जेवण करताना मोबाईल बघतंय तर बाळाच्या हातातून मोबाईल काढून घ्यायचा आणि बाळाच्या हातामध्ये हे ॲक्टिव्हिटी गेम्स द्यायचे. असे भरपूर प्रमाणात ॲक्टिव्हिटी गेम आहे, मी माझ्या चॅनलवरती अपलोड पण केलेले आहे. सतरा ते अठरा महिन्यापर्यंतच्या बाळाला कोणते गेम द्यायचे, नऊ ते बारा महिन्यापर्यंतच्या बाळाला कोणते गेम द्यायचे, वेगवेगळ्या प्रकारचा रिंगांचा हा गेम आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. ह्या सात आठ महिन्याचं माझं जेव्हा बाळ होतं, ज्यावेळेस बाळ हे तुमचं बसायला लागतं, मुली ह्या लवकर बसतात, पण ज्यावेळेस नऊ महिन्याचं बाळ होतं, मुलं असेल नऊ महिन्याचे झाल्यावरती बसायला लागतात, तर बसायला लागल्यानंतर हा गेम पहिल्यांदा पुढे ठेवायचा आणि मग बाळाला जेवायला भरवायचा. दुसरा गेम म्हणजे एबीसीडीचे एक बास्केट भेटते, म्हणजे चार लेटर असतात त्याच्यामध्ये ए बी सी डी, ते त्याच्यामध्ये टाकायचे आणि टाकल्यानंतर असा बास्केटमध्ये ज्यावेळेस ते आपण एबीसीडीचा शेप टाकतो त्याचा टक असा आवाज येतो आणि ह्या ॲक्टिव्हिटी बरोबर बाळ भरपूर वेळ एंगेज राहतं आणि एंगेज असतानाच बाळाला आपल्याला जेवण भरवायचं आहे. जसं आपण मोबाईल देऊन एंगेज करतो आणि जेवण भरतो, सेम तुम्हाला तसंच करायचं आहे, फक्त बाळाच्या हातातून मोबाईल घ्यायचा आहे आणि ह्या गेम त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. दुसरा पॉईंट म्हणजे हे गेम नसेल आणि बाळाला खूप सवय आहे, म्हणजे तुमचं बाळ जर दीड वर्षाचं आहे आणि खूप सवय आहे मोबाईलची, तर त्या बाळासाठी एक खूप बेस्ट ऑप्शन आहे, ते म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे बुक. आता लहान मुलांसाठी खूप वेगवेगळ्या प्रकारचे बुक येतात. ऑल इन वनचं बुक आहे किंवा कार्टून जसं असतात, म्हणजे एलिफंट असेल, टायगर असेल, त्यांच्या स्टोरी असेल, म्हणजे छोटे छोटे अक्षरं लिहिलेले असतात आणि मोठे मोठे कार्टून सारखे चित्र असतात. त्या अशा प्रकारचे जे बुक आहे, प्रकारचे बुक जर तुम्ही बाळाला दिले, मोबाईल ऐवजी हे बुक जर बाळाला समोर ठेवलं, जसं बाळ मोबाईलमध्ये कार्टून वगैरे बघतं, जसं बाळ मोबाईलमध्ये रील वगैरे बघतं, तर ते रील बघण्याच्या ऐवजी हे बुक ठेवा, बुकमध्ये कार्टूनच दिसतात आणि जसं एक एक रीलवरती असं स्क्रोल करत असतं मोबाईलवरती, तशा प्रकारे ते पेज हे फोल्ड करत असतं आणि त्याला ती म्हणजे ब्रेन ॲक्टिव्हिटी असते. लहान मुलं ही एका जागेवरती एका जागेवरती बसून सतत लहान मुलांचा ब्रेन हा सतत ॲक्टिव्ह असतो, सतत त्यांना वेगवेगळं काहीतरी हवं असतं आणि म्हणूनच बाळांना मोबाईलची सवय लागते. त्याच्या मोबाईलमध्ये कलरफुल असे चित्र असतात, रील असते, सतत काहीतरी पेज चेंज होत असतं. तशाच पद्धतीने हे ऑल इन वनचं बुक असेल किंवा मग वेगवेगळ्या का कार्टूनचे बुक असेल, हे बुक बाळाच्या हातामध्ये द्यायचं आहे आणि बाळाच्या हातातून मोबाईल घ्यायचा आहे आणि मग बाळाला जेवण भरवायचं आहे. बुक देऊनच मी माझ्या मुलीला भरपूर वेळ जेवण भरवलेले आहे. हे बुक मी तिला सात ते आठ महिन्याचं असल्यापासूनच इंट्रोड्यूस केलेलं आहे. जर तुमचं बाळ एक दीड वर्षाचं असेल तरी पण बाळाला बुक इंट्रोड्यूस करा आणि बुक देता देता बाळाला हे जेवण करा. दुसरं पॉईंट म्हणजे म्हणजे तिसरी टीप, तिसरी ॲक्टिव्हिटी म्हणजे तुम्ही गेम देताय बाळाला, बुक देताय, बाळ छान जेवण करतंय, पण ही फेज ही बाळाची पाच ते सहा दिवस चालू शकते. म्हणजे पाच ते सहा दिवस बाळाने बुक बरोबर बुक बघून किंवा गेम ॲक्टिव्हिटीज करून बाळाने जेवण केलं, परंतु नंतर बाळ हे बोर होतात आणि मग पुन्हा चिडचिड करतात आणि पुन्हा जेवण करत नाही. माझ्याबरोबरचा हा अनुभव आहे.
तर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज बाळाबरोबर ट्राय करायच्या. आता मी तिसरी ॲक्टिव्हिटी माझ्या बाळाबरोबर कोणती ट्राय केली ती म्हणजे टेडीजची. काय करायचं, लहान मुलांचे जे तुम्ही टेडी आणलेले आहेत, मग वेगवेगळ्या प्रकारचे टेडी असतील, मोठे मोठे टेडी असतील, तर ते जे बाळाचे फेवरेट टेडी आहेत ते समोर घ्यायचे आणि त्या टेडीला जेवण भरवायचं. मी हे माझ्या बाळाला अप्लाय केलेलं आहे. म्हणजे तिचे भरपूर टेडीज होते, सात ते आठ टेडीज होते. आम्ही त्याला प्रत्येक टेडीजला नाव दिलेलं होतं. ज्यावेळेस ती दीड ते दोन वर्षाची होती त्यावेळेस आम्ही ते म्हणजे दीड दोन वर्षाचं बाळ झाल्यानंतर त्यांना हे गोष्ट समजायला लागते, म्हणजे टेडी काय हे समजायला लागतं. आणि त्या टेडीज बरोबर ते म्हणजे एक असा तुमच्या बाळाचं पण असेल की एक असा टेडीज असतो की तो बाळाचा फेवरेट होऊन जातो. झोपताना पण बरोबर असतो, कुठं तुम्ही गार्डनला गेले तरी पण बरोबर, गावाला गेले तरी पण बरोबर. मी अशा भरपूर मुलांचं बघितलेलं आहे. माझ्या मुलीचं पण तसंच होतं का एक टेडी तिचा एक खूप फेवरेट होता. तसे तिचे मी भरपूर टेडी आणलेले आणि त्या टेडीला जेवण भरवायची आणि टेडीला एक घास दिला का मग मी तिला तो घास भरवायची. ही फेज माझी तीन ते चार महिने मला ही ॲक्टिव्हिटी मला तिची तीन ते चार महिने यूज झाली. मी जर हे गेम्स देऊन वगैरे म्हणजे बोर झालेले असेल तरी पण ती जेवण करत नसेल तर मी हे टेडी ठेवायचे आणि टेडीला जेवण भरवायचे आणि मग तिला जेवण भरवायचे. इतकाच टाइम हा बाळाला जेवायला लागतो जितका मोबाईल देऊन पटापट तुम्ही भरवताना, तर ह्या ॲक्टिव्हिटीज ह्या टेडीज बरोबर खायला द्या, टेडीजला खायला द्या, मग बाळाला खायला द्या. तर ह्या ॲक्टिव्हिटीज बाळाबरोबर करून बघा. आता चौथा पॉईंट म्हणजे असा की मी काय केलेलं, आता हे पण करून सगळं बोर होतं कधी कधी, असं करून इतकं आपण इतक्या ॲक्टिव्हिटीज करतो. मी अशा भरपूर ॲक्टिव्हिटीज तिच्यावर अप्लाय केलेल्या आहेत, हे करून पण ती बोर व्हायची. तर असं करून बोर झालं ना, मी तिला म्हणायची धर तुझ्या तुझ्या हाताने खा. तर बाळाला त्याच्या हाताने खायला लावायचं. बाळ जेव्हा तेरा चौदा महिन्याचं होतं तर बाळाला वस्तूही पकडता येते आणि पकडता आल्यानंतर चमचा हा परफेक्टली पकडता येतो. आणि मी तुम्हाला पहिली टिप सांगितलेली आहे, पहिलीच इन्फॉर्मेशन दिलेली आहे की तुम्ही बाळाला तुमच्या समोर बसवा आणि मग तुम्ही जेवण करा. ती जी चार पाच महिने ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस बाळ सहा महिन्याचं असताना ते तीन चार महिने जे बाळाने निरीक्षण केलेलं असताना आपल्याला जेवताना, तर बाळाला सुद्धा ती ॲक्टिव्हिटी बाळाला आपल्याला करू वाटते. ॲक्टिव्हिटी सुद्धा बाळाला करू वाटते की मम्मा जशी जेवण करते, पप्पा जशी जेवण करते, तर आपण तसं जेवण केलं तर. शिवाय जर चमचा जर दिले नाही तर मी तिला गोळे गोळे करून पण द्यायची, काही भाकर वगैरे चुली तर असे गोळे गोळे करून द्यायची, तर ती छान चिवडून वगैरे मस्त खायची. इतकं म्हणजे बाळाची ॲक्टिव्हिटी इतकी डेव्हलप होते. तर ही पण ॲक्टिव्हिटी तुम्ही यूज करून बघा. जर तुमचं बाळ हे दीड वर्षाचं असेल, चौदा पंधरा महिन्याचं असेल, तर बाळाला त्याच्या त्याच्या हाताने खायला द्या. थोडंसं खराब होईल, थोडंसं हे होईल, पण बिना मोबाईल शिवाय निदान बाळ जेवण तरी करेल ना. ज्यावेळेस बाळ हे हाताने खातं तर त्या अन्नाचा स्पर्श बाळाच्या हाताला होतो आणि हाताला झाल्यानंतर बाळ हे चिवडत चिवडत आणि छानपैकी खातं. काही नाही, बाळ थोडंसं खराब करेल, थोडंसं कपडे वगैरे खराब करेल, निदान पण मोबाईल शिवाय तरी बाळ जेवण करेल आणि जे जेवण करेल ते बाळाच्या निदान अंगाला तरी लागेल ना. ही गोष्ट लक्षात द्या आणि बाळाला त्याच्या त्याच्या हाताने जेवायला लावा, स्वतः त्याच्या हाताने जेवायला लावा. लास्ट पॉइंट म्हणजे असा की जर तुमचं बाळ दोन अडीच तीन वर्षाचं आहे आणि बाळाला खूप मोबाईलची सवय लागली आहे, बाळ खूप मोबाईल बघतं, मोबाईलशिवाय जेवणच करत नाही, तर त्यांच्यासाठी पण ही टिप आहे किंवा मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करताय, चार पाच पॉईंट मी सांगितले मगाशी की तुम्ही बाळाला गेम ॲक्टिव्हिटीज आणलाय, बुक आणले, त्याच्या त्याच्या हाताने ते खातंय, टेडीजला खायला घालताय, हे सगळं करून जरी बाळ बोर होत असलं तरी पण बाळ जेवण करत नसलं तर दुसरा मेन पर्याय म्हणजे असा की बाळाला साऊंडवरती गाणे लावून द्यायचे. माझ्या बाळाचा पण थोडा थोडा स्क्रीन टाईम हा चालू झाला होता, तर मी स्क्रीन टाईम तिचा कमी व्हावा म्हणून जे ती गाणे स्क्रीनवर बघायची, म्हणजे पावसाचं गाणं असेल, माकडाचं गाणं असेल, म्हणजे जे लहान मुलांचे गाणे आहेत ते गाणं मी तिला साऊंडवर लावायची. मोबाईलमध्ये न लावता, टी व्हीवरती न लावता साऊंडवर गाणे लावायची आणि जेवण भरवायची. इतर वेळेस सुद्धा ज्यावेळेस मी स्वयंपाक वगैरे करते तर तिला मी गाणे लावून देते आणि ती छान टेडीज वगैरे तिच्या टेडीज बरोबर खेळत असते. तोपर्यंत मी माझे सगळे कामं पण उरकते, मग मी तिला टाइम पण देते. हा एक खूप बेस्ट ऑप्शन आहे. बाळाचा जर खूप स्क्रीन टाइम लागलेला असेल तर जे स्क्रीनवर जे तुम्ही ला बघताय, म्हणजे जे बाळ स्क्रीनवरती बघते, जे बाळ हे मोबाईलवर बघत आहे ते साऊंड फक्त तेच जो आवाज आहे तो साऊंडवर लावायचा. कोणते गाणं असेल, कोणतं कार्टून असेल ते साऊंडवर लावायचा आणि मग ब्लूटूथनी साऊंड जोडायचा आणि मोबाईलवरती ठेवून द्यायचा. बाळाला मोबाईल दाखवायचा नाही आणि मग जेवण भरवायचं किंवा मग तुमचे कामं करायचे. तिच्या तिच्या ॲक्टिव्हिटीमध्ये खूप एंगेज असते आणि छान ॲक्टिव्हिटी करता करता बडबड, मी ज्यावेळेस काम करते तर बडबड करता करता सुद्धा ती ॲक्टिव्हिटी करते, माझ्या संग बोलत असते. असे भरपूर म्हणजे मी ह्या सगळ्या टिप्स, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज तिच्याबरोबर केलेल्या आहेत आता अडीच ह्या अडीच ते दोन ते अडीच वर्षामध्ये. आणि ह्याच ॲक्टिव्हिटीज करून मी माझ्या बाळाला कुठल्याही प्रकारचा मोबाईल, कुठल्याही प्रकारचा टी व्ही वगैरे न देता हे जेवण भरवलेलं आहे. तर तुमच्या बाळाचा नक्की मोबाईल सुटेल ही माझी गॅरंटी आहे. कसा वाटला व्हिडिओ मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जर ह्या ॲक्टिव्हिटी जर तुम्ही तुमच्या बाळाला अप्लाय केल्या आणि जर तुमच्या बाळाचा मोबाईल सुटला तर हेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. कारण की ही जर माझा मोबाईल हा जर व्हिडिओ जर एखाद्या आईने बघितला आणि जर तुम्ही असा हा हे वर्क होतोय जर हे बघितलं तर ह्या आईला ही इन्फॉर्मेशन भेटेल आणि त्या आईच्या त्या बाळाचा मोबाईल हा नक्की सुटेल. माझ्या चॅनलचं मेन विजन हेच आहे की असे मी भरपूर ॲक्टिव्हिटीज मी माझ्या चॅनलवरती शेअर करावा की बाळाचा स्क्रीन टाईम कमी राहील. माझी पण आता न्यूक्लिअर फॅमिली आहे, आम्ही दोघंच असतो, म्हणजे त्यांचं तिचे पप्पा ऑफिसला जातात, आम्ही दोघीच असतो. आणि भरपूर वेळेस म्हणजे आयांचं काय होतं, काम पटक्यात उरकायचं असतं, मग बाळाला आपण मोबाईल लावून देतो, आपल्या डोक्याचं टेन्शन कमी करतो. परंतु असे ॲक्टिव्हिटी गेम जर तुम्ही त्यांच्याबरोबर केले तर बाळ हे भरपूर वेळ एंगेज राहतात. इंडोर ॲक्टिव्हिटीचा मी पण माझा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण मी माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही तो पण बघू शकता आणि आपल्या बाळाचा स्क्रीन टाईम हा कमी करू शकता. कसा वाटला व्हिडिओ मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुणी जर नवीन आई बाबा झालेले असेल तर त्यांना हा चॅनल शेअर करा.